केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे चोपड्यात नागरी सत्काराला नागरिकांची पाठ, पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उरकून घेतला नागरी सत्कार. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार तथा केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे चोपडा तालुक्यात केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर चोपडा विधानसभा क्षेत्रात प्रथमच आगमन होत आहे. त्यानिमित्त चोपडा तालुका व शहर भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून नागरी सत्कार रॅली शासकीय विश्रामगृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीने मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून चोपडा येथील संस्कार मंडपक नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी चोपडा तालुका व शहर भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या पदाधिकारी, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील संस्कार मंडपम हॉल येथे नागरी सत्कार भारतीय जनता पार्टी व महायुतीतील घटक पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी, आप, मनसे, RPI, Rasap, प्रहार चोपडा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांकडून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना की रावेर मतदारसंघातील जनतेच्या विश्वासाच्या बळावर आज जे मला मंत्रिपद मिळाले आहे ते जनतेच्या बळावरच मिळाले आहे, ते कधीच मी विसरू शकणार नाही. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवून आज मला राज्यमंत्रीपद पर्यंत पोहोचवले, त्यांचे मी आज आभार मानते. मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचे काम पूर्ण करेल असे त्यांनी सांगितले. पण या नागरिक सत्काराला नागरिकांनीच पाठ फिरवली, फक्त सत्काराला पदाधिकारीच उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
तसं आता सगळ्या महिला पदाधिकारी आदरणीय ताईंच्या सत्कारपीठावर यायचे, सगळ्यांनी क्रमांकानुसार यायचे. सगळ्यांना कृपया ज्यांनी सत्कार झाला त्यांनी व्यासपीठावर खाली उतरायचे. ते सगळ्या पदाधिकारी धर्मेंद्र पुढे ज्येष्ठ नागरिक संघ यांनी तयार राहायचे. ज्येष्ठ नागरिक संघ रविभाऊ वानखेडे, चोपडा पत्रकार संघ यांनी कृपया ज्यांनी त्यांचा सत्कार केला, कृपया ज्यांना झालं त्यांनी खाली उतरायचे. सगळ्यांना विनंती आहे.
गावांपर्यंत निधी जास्तीत जास्त कसं पोहोचेल याच्यासाठी प्रयत्न केलेच, पण एवढे गावं असल्यामुळे बरेचसे गावांपर्यंत मी पोहोचूसुद्धा शकली नाही. थोडे थोडे कामं जे काही शक्य होतील ते मी केले, पण ह्यावेळेस मी थोडा अजेंडा चेंज करणार आहे, मी बदलणार आहे. कारण की मला जे भविष्यात येणाऱ्या ज्या काही अडचणी दिसतात आपल्या जिल्ह्यासाठी किंवा मतदारसंघासाठी, आधी मी आपले खूप खूप मनापासून मी आभार मानते की तिसऱ्यांदा आपण सगळ्या लोकांनी आपल्या चोपडा विधानसभेमधनं जास्तीत जास्त लीड देऊन मला तिसऱ्यांदा तुम्ही सगळ्यांनी विजयी केलं. आणि आज मला सुद्धा आनंद होतोय की मंत्री झाल्यानंतर पहिला दौरा आणि पहिला कार्यक्रम जो मी घेतला हा चोपड्यामध्येच घेतला, कारण की आपल्या विधानसभेमधनं 2014 असेल, 2019 असेल आणि आता 2024 असेल, ह्या तिघही निवडणुकामध्ये मी तर म्हणेल कुठेही मतदान हे कमी झालं नाही. सगळ्या समाजाच्या लोकांनी भरभरून मतदान दिलं. आपले महायुतीचे सर्व पक्ष तर होतेच होते, म्हणजे आपलं भारतीय जनता पार्टी असेल, आपलं आमदार साहेबांचं शिंदे गट असेल, त्याच्यानंतर NCPचे सर्व पदाधिकारी असतील, अजितदादांच्या गटातले RPIचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, मनसेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील आणि खास करून महिला बचत गट असेल, म्हणजे असं एकही घटक, एकही समाज असं सुटलेलं नाही की त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मेहनत केली. भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख असतील, त्यांनी सुद्धा वर्षभर आम्ही त्यांच्या मागे लागून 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 की आम्ही सुद्धा कंटाळायचो की एवढे पक्षाचे कार्यक्रम आम्हाला यायचे, पण तरी सुद्धा बूथ प्रमुखांनी कधी आळस न करता सगळ्या पक्षाच्या कामांची जबाबदारी पार पाडली. आणि ह्या निवडणुकीमध्ये मी तर म्हणते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली रावेर लोकसभेची एवढ्या जास्त मतांनी ही सीट निवडून आलेली आहे. इथे सगळ्यांनी आपल्या आपल्या मनोगत व्यक्त करताना सांगितलं की ह्या वेळेसची परिस्थिती थोडी वेगळी होती आणि प्रत्येकाला वाटतच होतं, म्हणजे ती परिस्थितीच होती, ती काही लपवण्यासारखी गोष्ट नाहीच आहे की यावेळेस की ताईंना तिकीट मिळणार नाही. ही चर्चा फक्त रावेर मतदारसंघामध्ये नव्हती तर पूर्ण देशामध्ये होती आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये होती. म्हणजे जेव्हा माझं शेवटचं अधिवेशन होतं तेव्हा मला सगळेच, कारण की महाराष्ट्रातले जेवढे आपले खासदार होते 48 मधले जवळपास आपले 43 म्हणजे आपले सेना आणि भाजपचे पकडून 43च्या लगभग आम्ही सगळे खासदार होतो. आणि वयामध्ये सगळ्यात छोटी असल्यामुळे सगळे मला म्हणजे असं चिडवत पण राहायचे की रक्षा, तुझं काय होणार आता, तुला ह्यावेळेस तिकीट मिळेल की नाही. सगळ्यांना त्यांच्या तिकिटापेक्षा माझ्या तिकिटाची जास्त चिंता राहायची की रक्षा, तुझं कसं व्हायचं. जे सिनियर आहे, आदरणीय दानवे साहेब असतील, कबीर पाटील काका असतील, ते जेवढे सिनियर आहेत ते नेहमी म्हणायचे की आम्ही तुझ्यासाठी बोलू, तुझ्यासाठी प्रयत्न करू, तुला तिकीट तर मिळालंच पाहिजे. म्हणजे असं कोणीही नव्हतं की जे माझ्यासाठी प्रयत्न करत नव्हतं किंवा माझ्या तिकिटाची चिंता नव्हती. पण आज मलाही कुठे ना कुठे मनात खंत वाटते की ज्या लोकांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, आज ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा आणि जे वातावरण काही लोकांनी केलं आणि कोणी केलं, कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतातच, ते काही काही लपून राहत नाही. पण जनता ही माझ्यासोबत होती याचा मला जास्त आनंद आहे की माझं तिकीट हे जे मिळालं, मी आधी सुद्धा जेव्हा मला तिकीट डिक्लेअर झालं तेव्हा सुद्धा सांगितलं की आज जनता माझ्यासोबत राहिली म्हणून पक्षाला सुद्धा मला तिकीट द्यावं लागलं. कारण की आज जो काही सर्वे त्यावेळेस झाला की सर्वेमध्ये फिरून फिरून परत माझंच नाव पुढे येत होतं आणि पक्षाने पण ते मान्य केलं की रक्षा, तुझं काम चांगलं आहे आणि कोणी काही जरी म्हणत असेल तर तिसऱ्यांदा तिकीट हे तुला दिलं जाणार आणि त्यांनी दिलं. आज पक्षाची पण एक आपण म्हणतो की खूप मोठा विश्वास पक्षाने पण तिसऱ्यांदा माझ्यावर दाखवलेला आहे, कारण की ही सोपी गोष्ट नाही. आपल्या रावेर मतदारसंघामध्ये पहिल्यांदा असं होतंय की कंटिन्यू म्हणजे तिसऱ्यांदा तिकीट एका उमेदवाराला पहिल्यांदा आपल्या रावेर मतदारसंघामध्ये मिळतंय पक्षाचं. म्हणून तुमचं म्हणजे मी हे सगळं श्रेय हे तुमचं आहे असं मला म्हणायला काही कुठे कमीपणा वाटत नाही. हे सगळं जनतेचं श्रेय आहे. तुमचा विश्वास जो काही माझ्यावर तुम्ही मागच्या 10 वर्षापासून जो ठेवला त्याच्यामुळे मला पक्षाने सुद्धा संधी दिली, पक्षाने सुद्धा खूप मोठी ताकद माझ्या मागे उभी राहिली, तुमची सगळ्यांची ताकद खूप मोठी माझ्या मागे उभी राहिली. म्हणून तिसऱ्यांदा सुद्धा आपल्याला जवळपास 2.75 लाखाच्या फरकाने आपण निवडून आलो. इथे घनश्याम अग्रवाल काकांनी सांगितलं 2014 असेल.